आई आणि दोन मुलांनी विष प्राशन करत आपल्या आयुष्याची अखेर केल्याची थरकाप उडवणारी घटना समोर आली. राजस्थानमधील जोधपूर जिल्ह्यातील ही घटना आहे. येथील एकच कुटुंबातील तिघांनी विष प्राशन करत आपला जीव दिल्याने संपूर्ण परिसरात एकच खळबळ माजली. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार कौटुंबिक वादातून कुटुंबातील या तिघांनी सामूहिक आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलले. आपला जीव देण्यापूर्वी या तिघांनी आपल्या नातेवाईकाला व्हॉट्सअपवर सुसाईड नोटही पाठवल्याचं माहिती आहे. ही धडकी भरवणारी घटना जोधपूरच्या उसेन पोलीस स्टेशन परिसरातील बिगमी गावात घडल्याची आहे. इथे आईसह दोन मुलांनी आपल्या आयुष्याची अखेर केली. 55 वर्षीय भंवर देवी, 27 वर्ष नवरत्न आणि 24 वर्षीय प्रदीप अशी मृतांची नावे. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच ते तत्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवले. जेव्हा चुलत भाऊ घरी पोहोचला तेव्हा ही घटना उघडकीस आली. तो घरी पोहोचला तेव्हा त्याला हे तिघे जमिनीवर पडलेले दिसले. त्यांच्या तोंडातून फेस येत होता. यानंतर चुलत भावाने आजूबाजूच्या लोकांना याबाबतची माहिती दिली आणि गावकऱ्यांच्या मदतीने तिघांनाही जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलं, जिथे डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. विष घेण्यापूर्वी यांनी त्यांच्या नातेवाईकांना व्हॉट्सअपवर सुसाईड नोटही पाठवली होती, ज्याची माहिती मोठा मुलगा नवरत्नाच्या फोनच्या स्क्रीनशॉटवरून मिळाली आहे. काही लोक त्यांच्या मानसिक छळ करत असल्याचा आरोप या मेसेजमध्ये करण्यात आला आहे. व्हॉट्सअपवरून मिळालेल्या स्क्रीनशॉटमध्ये लिहिले होते की आम्हाला त्रास देणारे आणि खोटे आरोप करणारे मंडलचे लालसिंग, हुकुमसिंग, श्रवणसिंग आणि त्यांची मुलगी नीतू सिंग यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. आमचा मानसिक छळ केला, कृपया संपूर्ण कुटुंबाला फाशीची शिक्षा करा साहेब. या तिघांनी संपूर्ण नियोजन करून आपलं आयुष्य संपवल्याचं दिसून येत आहे. आत्महत्या करण्यापूर्वी मोठा मुलगा नवरत्न याने गावातील एका ज्वेलर्सच्या दुकानात जाऊन दागिन्यांची पोतडी दिली होती. ही पोतडी संध्याकाळी उघडण्यास सांगितलं. त्यासोबतच त्याने हातांनी लिहिलेली सुसाईड नोटही सोडली आहे. यामध्ये पैशांच्या व्यवहाराबाबत लिहिले आहे. आपली मोटरसायकल विकून ते पैसे गोशाळेत देण्यात नमूद करण्यात आलं. सुसाईड नोटच्या खाली दोन्ही भावांनी त्यांची नावे नवरत्न आणि अनुपसिंह राजपुरोहित अशी लिहिले आहेत. दुसऱ्या बाजूला दोन मोबाईल क्रमांक लिहिले आहेत. जमिनी गोचरभूमीला देण्याचं सांगण्यात आलं आहे. सध्या पोलिसांनी या प्रकरणाची नोंद केली असून सुसाईड नोटमध्ये ज्यांची नावे आहेत त्यांची चौकशी करण्यास सुरुवात केली आहे.